बसलो होतो असाच एकदा, अचानक समोर आला यम. आत्ताच चल माझ्यासोबत, देऊ लागला मला दम. हडबडून त्याला म्हणालो, असा अचानक आलाच कसा? माझी लेकरं उघड्यावर पडतील, वेळ तरी दे मला जरासा. ऐकून माझं बोलणं यम खदा खदा हसला. तुझ्या विना कोणाचं नाही आडत, चल दाखवतो मी तुला. नको नको म्हणत असताना त्याने प्राण माझा घेतला होता. आत्मा तिथेच घुटमळत होता, तमाशा मृत्यूचा पाहत होता. सारे नातेवाईक जमा झाले, त्यात काही दुश्मन पण होते. खूप चांगला माणूस होता, माझ्या नावाने गळा काढत होते. माझ्या मुलाची अवस्था बघून मला खूप गलबलून आलं. काय होईल माझ्या विना, उगाच असं वाटू लागलं. जाण्यानंतर लगेच रानाच्या वाटण्या झाल्या. वादावादीत काही गोष्टी हमरी तुमरीवर गेल्या. लाडाची लेक समजत होतो, ती आईचे दागिने घेऊन बसली. आता कशाला लागणार तुला, हिश्श्यासाठी अडून बसली. तिचं वागणं बघून जीव माझा तुटत होता. खरं दुःख बायकोलाच असा माझा भ्रम होता. तिच्या मनात मी ऐकलं तिच्या मनातलं. याचं करून करून थकले, आत्ता जरा कुठे निवांत. म्हंटल मी यमाला, लवकर घेऊन चल इथून मला. नरकातच राहत होतो अजून, आत्ता तरी स्वर्गात ने मला.